स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी पोस्ट केलेले की कोणाचे चॅनेल चेक करायचे असतील त्यांनी कमेंट टाका. मी फक्त 20 सांगितलेले, पण तुम्ही एवढ्या सगळ्यांनी कमेंट केले तरी ठीक आहे. फक्त थोडा वेळ द्या, प्रत्येकानं समजून घ्या. मला जसं होईल तसं मी प्रत्येकाचा चॅनेल चेक करणार आहे. तुमचे सगळ्यांचे चॅनेल चेक करताना मला एकच गोष्ट आढळते की तुम्ही माझे व्हिडिओ अजिबात व्यवस्थित बघत नाही. कारण व्हिडिओ न बघता खाली कमेंट असते की ताई चॅनेल चेक करा. मी तुमच्या चॅनेलच्या संदर्भात सगळी माहिती व्हिडिओमध्ये प्रत्येक सांगितलेली आहे, तरीसुद्धा तुम्ही का असं करताय याचा प्रश्न आता मला स्वतःला पडायला लागलाय. एवढं सांगून सुद्धा कोणीसुद्धा ऐकायला तयार नाहीये. ठीक आहे, मी तर चेक करणार आणि तुम्हाला सांगणार, शेवटी प्रत्येकाची इच्छा. पहिला चॅनेल आहे ग्रो विथ प्राजक्ता. आता मी किती वेळा सांगितलं की ताई चॅनेलचं तुमचं नाव व्यवस्थित द्या. यांनी ग्रो विथ प्राजक्ता कुठं स्पेस दिलेला नाही, पूर्ण व्यवस्थित असं दिलेलं आहे. असं नाही ना चालत, तुमचं चॅनल सर्चिंगला कसं येणार? त्यामुळे एकतर पहिलं तुमचं हे आहे चॅनेलचं नाव चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं तुम्ही सगळे शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय. ठीक आहे, तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओला चांगल्या व्ह्यूज आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त मला एक सांगा, तुम्हाला म्हणजे फुल कॉन्फिडन्स आहे का तुमचा 3 महिन्यात तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स आहे का 3 महिन्यात 10,000 मिलियन व्ह्यूज होतील शॉर्ट्स व्हिडिओचे, असा तुम्हाला कॉन्फिडन्स आहे ना, तरच तुम्ही पुढे टाका. कारण ठीक आहे, तुमच्या म्हणजे चॅनेलला व्ह्यूज चांगले आहेत, फक्त एकच गोष्टीची कमतरता आहे की तुमच्या चॅनेलचं नाव व्यवस्थित टाका. आणि तुम्ही शॉर्ट्समध्ये जर तुम्हाला चॅनेल शॉर्ट्समध्ये मॉनिटाईज करायचं असेल तर तेवढं तुम्हाला म्हणजे मेहनतसुद्धा करावी लागेल, कारण तुम्हाला 3च महिना चान्स आहे. यानंतर चॅनेल आहे SVS Marathi. त्यांची कमेंट तुम्हाला वाचून दाखवते. प्लीज काकू, मी तुम्हाला काल कमेंट केली होती, मला मदत करा. मी गरीब घरातील मुलगा आहे, माझं वय 17 वर्ष आहे, मी 12वीत आहे. तुमचेच तेवढीच मदत होईल, त्यासाठी मी तुमचे उपकार कधीच विसरणार नाही. एका व्हिडिओमध्ये माझा चॅनल दाखवा तुमच्या सबस्क्राईबला. मी आता लॉंग व्हिडिओ पण चालू केले आहेत. आता तुम्हाला हा ठीक आहे बरं, हा चॅनल बघा, एकतर SVS Marathi, ठीक आहे, ठीक आहे. चॅनलचं नाव त्यांना वाटत असेल सर्चिंगमध्ये येईल तर ठीक आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, व्यवस्थित आहे. आता तुम्ही सांगा मला, ठीक आहे तुम्ही 17 वर्षाचे आहात तरीसुद्धा तुम्ही एकतर आत्ता अभ्यासावर लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही 12वीला आहात, 12वीची परीक्षा आहे, 12वीची एक्झाम होऊ द्या आणि नंतर ज्यावेळी तुम्हाला वेळ असतो त्यावेळी तुम्ही चॅनल पुढे घ्या. तरीसुद्धा तुमच्या चॅनलमध्ये तुमचा चॅनल सक्सेस होणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट क्लिअर सांगते. भले तुम्हाला राग आला तरी चालेल, कारण काय झालेलं आहे, चॅनल तुम्ही 2 वर्षापूर्वी खोललाय, त्यानंतर 6 महिन्यांनी फक्त 1 ते 2 मिनिटाचं, म्हणजे 1 ते 2 मिनिटाचे व्हिडिओ टाकले, 4 का 5च व्हिडिओ आहेत. ठीक आहे, शॉर्ट्स व्हिडिओला तुम्हाला व्ह्यूज पाहिजेत ना, शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेत असं नाही ना चालत. हे बघा, यूट्यूबवर यायचं आहे, यूट्यूब हे काय आपल्याला यूट्यूबकडनं पेमेंट मिळणार आहे, मग हे काय असं आहे का उठसूट व्हिडिओ टाक, नाही ना, त्याच्यासाठी थोडंफार अभ्यास पण करावा लागतो ना. आणि तुम्ही
या बटरसोबत तर आणखी टेस्टी आहे.
सॉन्ग पण वापरलेले आहेत, नाही सॉरी, नाही पुढे जाऊ शकत तुम्ही. आणि प्लीज कोणीसुद्धा राग येऊन देऊ नका, कारण हे बघा जे खरं आहे ते मी सांगते. मलासुद्धा म्हणून मी हल्ली मला हे चॅनल चेक करायला नकोच वाटतात, कारण तुम्ही एवढी मेहनत केलेली असते पण चुकीचा अभ्यास केलेला असतो आणि मी एवढे व्हिडिओमधून सांगून सुद्धा तुम्ही कोणी ऐकत नाही, मग मी काहीच करू शकत नाही. कारण खूप छोट्या बेसिक गोष्टी तुम्हाला सांगत्या तरीसुद्धा तुम्ही त्या तुमच्या चॅनलमध्ये चेंज करू शकत नाही म्हटल्यावर मला शॉक बसतो की, कारण लहान मुलंसुद्धा ऐकतात. आता यानंतरचा चॅनल आहे युजर. काय काय युजर, काय चॅनलचं नाव, आणि description box welcome to my channel, म्हणजे काय नक्की काय समजायचं चॅनलचं? नाही सॉरी, हा पण नाही चॅनल, कारण चॅनलचं नाव व्यवस्थित नाही, डिस्क्रिप्शन बॉक्स व्यवस्थित नाही आहे, सगळे शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचे चाललेत, ते पण शॉर्ट्सला व्ह्यूज नाही आहेत. सॉरी, तुम्ही पण नाही जाऊ शकत पुढे. आणि हे सगळं मी म्हणजे हे बघा, मला थोडासा अनुभव आहे, मी यूट्यूबमध्ये 100% सक्सेस झालेली नाही, फक्त 80% सक्सेस आहे. त्या 80%च्या अनुभवावरून मी तुम्हाला काही गोष्टी सांगत असते. प्लीज कोणाला राग येऊन देऊ नका, कारण मला माहिती आहे की बऱ्याच जणांच्या चुका काढल्या नाही, कारण हा आपल्या माणसांचा गुणधर्म आहे. ज्यावेळेला आपल्याला समोरचा काहीतरी चुका दाखवतो त्यावेळेला आपल्याला राग येतो, हे मलाही मान्य आहे. मी जरी तुमच्या जागी असते तरी तुम्हाला माझ्या पण बाबतीत असंच झालं असतं. म्हणून तर मी तुम्हाला रिक्वेस्ट, मी काही गोष्टी आधी तुम्हाला व्हिडिओतून सांगते की अक्षरशः की तुम्ही ह्या गोष्टी करा, तरीसुद्धा तुम्ही करत नाही. आणि मग मला इथं मग ऑनलाईन असं नाही आवडत ना तुमच्या चुका दाखवायला. नाव दिलंय अवघड आहे, नाही पहिलं तर तुम्ही एकतर नाव चेंज करा. ठीक आहे, तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय आणि हे बघा शॉर्ट्स व्हिडिओ ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स व्यवस्थित आहे, शीतल जाधव ताईंचा चॅनल आहे, फक्त चॅनलचं नाव व्यवस्थित नाही आणि तुमचा मेन चॅनल सर्चिंगमध्ये आला पाहिजे. आणि तुम्ही ठीक आहे शॉर्ट्स व्हिडिओ टाकताय, शॉर्ट्स व्हिडिओला तुमच्या व्ह्यूज तशा आल्या पाहिजेत ना, तरच शॉर्ट्स व्हिडिओ टाका ना. त्यामुळे प्लीज चॅनलवर काम करायची खूप गरज आहे. व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्स तर व्यवस्थित आहे, पण नाव हे तुम्ही व्यवस्थित गोष्टी करा तरच पुढे जाल. यानंतरचा चॅनल आहे ब्युटी केअर प्रोडक्ट्स. ठीक आहे, चॅनलचं नाव व्यवस्थित आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स मराठीत दिला तर खूप बरं होईल, कारण जास्तीत जास्त मराठी लोक तुमचा चॅनल बघतात.
ठीक आहे, तुम्ही तुमच्या प्रोडक्टबद्दल माहिती सांगताय. ताई तुमच्या चॅनलबद्दल जरा म्हणजे मी एवढं तुम्हाला आयडिया नाही देऊ शकत, कारण शक्यतो अबे का तुमचे ब्युटी प्रोडक्ट आहेत ना, तुम्ही काय करायला पाहिजे होतं, तुम्ही स्वतः चॅनलमध्ये तुमच्या व्हिडिओमध्ये पुढे यायला पाहिजे होतं आणि त्या प्रोडक्टची माहिती तुम्ही लोकांना द्यायला पाहिजे होती. असं तुम्ही डायरेक्ट टाकले, त्यामुळे प्लीज ठीक आहे, तुम्ही थोडं दुसरीकडे पण कोणाला तरी विचारा, कारण मला या चॅनलबद्दल जास्ती माहिती नाही आहे. पण तुम्ही तुमच्या प्रोडक्टची माहिती व्हिडिओमध्ये येऊन जर सांगितली तर बरं होईल. त्यानंतर स्वामी समर्थ हा एक चॅनल आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स आहे व्यवस्थित. तुमचा चॅनल नक्की कशाच्या संदर्भात आहे? रांगोळी, भाषण, स्वामींची माहिती काय आहे? 2 महिन्यापूर्वी तुम्ही चालू केलाय ना? तुम्ही जे व्हिडिओला गाणं लावलंय ते कोणतं आहे? कॉपीराईट सॉन्ग आहे का ते एकदा चेक करा. आणि तुम्ही एकच कंटेंट घ्या ना ताई सुरुवातीला. ठीक आहे, तुम्ही दोन्ही कंटेंट घेतलेत, पण शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेत त्याला पण तरी चांगल्या व्ह्यूज येऊ द्या ना, कारण तुमचा मग असं होतंय ना, तुम्ही एकतर व्यवस्थित निवडा ना, एकतर शॉर्ट्स किंवा लॉंग दोन्हीपैकी एकच आपल्याला करायचं आहे चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी. प्लीज या गोष्टी लक्ष, तुम्ही प्लीज या गोष्टींना सपोर्ट करा. तुम्ही व्हिडिओ माझ्या ऐकताना मग मी किती सांगितलेलं आहे तुम्हाला. ट्रेडिशनल कट्टा, यानंतर पुढचा चॅनल येतो. हां ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स आहे 2-3 ओळीचा, ठीक आहे चालेल. आता बघा, एका वर्षापूर्वीचा ताईंचा चॅनल आहे, 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी त्यांनी थोडेफार व्हिडिओ टाकले. काय ताई बोलणार मी आता तुम्हाला सांगा. 3 वर्षापूर्वीचा तुमचा चॅनल आहे, 1 वर्षापूर्वी तुम्ही काम केले आणि त्या आता शॉर्ट्स व्हिडिओ कधी टाकलेत हे सांगू शकत नाही, पण एका वर्षापासून तुम्ही लॉंग व्हिडिओ टाकलेच नाही, मग कसं तुम्ही पुढे जाणार? नाही ना जाऊ शकत तुमचा चॅनल पुढे. प्लीज कोणीसुद्धा राग येऊन देऊ नका. बघा जर तुम्हाला, आणि एक खरं सांगू का, ज्यांचे चॅनल चेक केलेत प्लीज त्यांना जर राग येत असेल ना तर प्लीज मला हे सांगा, मी हे काम इथेच थांबवेल, कारण उगीच बघा कोणाचं मन दुखवून आपल्याला पुढे नाही जायचं. हां, ट्रेडिशनल कट्टा ताई तुम्ही दुसरा चॅनल काढा. सागर दादांचा चॅनल आहे, ठीक आहे, नाव पण आहे व्यवस्थित, फक्त कॅपिटल लिहिलं तर बरं होईल. सागरमधला यस, ठीक, म्हणजे छान आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स हे छान आहे आणि व्हिडिओसुद्धा चांगले आहेत. तुमचा चॅनल पुढे जाऊ शकतो कारण तुम्ही कंटेंट चांगला निवडलेला आहे. फक्त गरज आहे ती डेली व्हिडिओची, किंवा आठवड्यातून कमीत कमी 2, 5 तरी, 4 तरी, 5 तरी व्हिडिओ आलेच पाहिजेत.
ठीक आहे, 10 महिन्यापूर्वी तुम्ही व्हिडिओ का म्हणजे 10 महिन्यापूर्वी चॅनल चालू केला आहे आणि छान व्ह्यूज पण तुमच्या व्हिडिओंना छान येत आहेत. फक्त प्लीज गरज आहे आठवड्यातून कमीत कमी 4-5 व्हिडिओ टाका. आणि मी तुमच्या कोणताच व्हिडिओ ओपन केलेला नाही, फक्त सॉन्ग कुठलं वापरू नका कारण कॉपीराईट येऊन देऊ नका. बाकी शॉर्ट्स व्हिडिओ तर तुम्ही टाकू नका, जास्तीत जास्त लॉंगच टाका, कारण लॉंग व्हिडिओतून एकदा तुम्ही चॅनल मॉनिटाईज करून घ्या आणि नंतर मग शॉर्ट्स व्हिडिओ टाका. तोपर्यंत आत्ता टाकू नका, आत्ता फक्त लॉंग व्हिडिओ टाका, कारण तुम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे यूट्यूबवरनं. कारण कदाचित तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकल्यामुळे यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये कदाचित तुमचा चॅनल बसलेला आहे, त्यामुळे तुमच्या चॅनलला व्ह्यूज चांगले आहेत. आत्ता यूट्यूब तुम्हाला सपोर्ट करते, तर गरज आहे तुम्ही यूट्यूबला सपोर्ट करण्याची, त्याच्यासाठी व्हिडिओ टाकायची गरज आहे. प्रतिभा आर्ट ताई प्लीज तुम्ही रांगोळीचे व्हिडिओ टाकताय, खूप गरज आहे काम करायचं, कारण फक्त अशा रांगोळीच्या डिझाईन हे टाकून नाही यूट्यूबमध्ये सक्सेस होत. ठीक आहे, आता तुम्हाला सबस्क्रायबर असतील, बघत असतील, पण गरज आहे व्यवस्थित तुम्ही तुमचा म्हणजे गोष्टी काय व्हिडिओमधून लोकांना सांगताय ते व्यवस्थित सांगायची गरज आहे. प्रतिभा आर्ट्स ताई तुमची कमेंट काय आहे, आपण सगळे एकमेकांना सपोर्ट केला तर आपले चॅनल मॉनिटाईज होतील. अजिबात होणार नाही. का सांगू? कारण जे यूट्यूबर आहेत ना, एक यूट्यूबर दुसऱ्या यूट्यूबरचे व्हिडिओ बघायला, कारण प्रत्येकाला वेळ नसतो, प्रत्येकाचं एकच कारण असतं माझे व्हिडिओ बनवायचे. मी काल तुम्हाला सांगितलंय काही का म्हणजे का सगळेजण एकमेकांना मदत करत नाहीत. आता बघा, या तुम्हाला सांगते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित माहिती दिलेली नाहीये, नंतर म्हणजे फोटो नाहीये चॅनेलला, तरी या ताईंचं नशीब असं आहे, नीट ऐका, की यांचं म्हणजे यूट्यूबमध्ये चॅनेल म्हणजे काय झालंय, एक मिनिट सांगते तुम्हाला. यांचं नशीब असं आहे की यूट्यूबमध्ये ना आत्ता ह्यांना कधीपासून बघा, म्हणजे एक दोन आठवडे यांनी कदाचित पहिल्यापासून व्हिडिओ व्यवस्थित डेलीच्या डेली टाकलेले आहेत, त्यामुळं आत्ता यांच्या व्हिडिओंना व्ह्यूज यायला लागलेत आणि यांचा चॅनल व्यवस्थित चालण्यासारखा आहे, कारण यूट्यूब तुम्हाला सपोर्ट करताय. आता गरज आहे ते फक्त ना तुमच्या चॅनल, हे बघा कौशल्य गायकवाड हा चॅनल आहे ना ताई, प्लीज तुमचा चॅनल यूट्यूबमध्ये सक्सेस होऊ शकतो, फक्त गरज आहे. कारण हे बघा, तुम्ही यूट्यूब तुम्हाला पुढून म्हणजे व्यवस्थित इम्प्रेशन तुमच्या व्हिडिओचं देते, फक्त तुमच्या चॅनलचा फोटो, चॅनलचं डिस्क्रिप्शन बॉक्स जेवढं तुम्ही व्यवस्थित द्याल, अट्रॅक्टिव्ह द्याल, तेवढं यूट्यूब अजून तुम्हाला पुढे नेणार आहे. मग प्लीज ताई गरज आहे या गोष्टी तुम्ही करा, तुमचा चॅनल सक्सेस होऊ शकतो. आता एवढी मेहनत घेतली ना, फक्त एवढं करायला काय हरकत आहे. काय होईल सांगू, या बेसिक गोष्टी जर तुम्ही नाहीत ना केल्या तर तुमचा चॅनल पुढे जाणार नाही, कारण यूट्यूब तुम्हाला सपोर्ट करताय. मग असंच होते ना, ज्यांना सपोर्ट करताय ते या छोट्या छोट्या चुका करतायत, आणि हे तुम्हाला आत्ता नाही करणार चूक, ज्यावेळेला चॅनल मॉनिटाईजसाठी आपण पाठवतो ना त्यावेळेला या गोष्टी तुमच्या लक्षात येतील.
यानंतर यशोदा गोडके ब्लॉग. बघा, चॅनल व्यवस्थित आहे, चॅनलचा फोटो, डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा छान आहे. हा चॅनल एका महिन्यापूर्वी चालू केलेला आहे. फक्त ताई प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे, कोणतंही सॉन्ग लावू नका. आणि तुमचा चॅनल ना व्यवस्थित सध्या तरी चालायला लागला आहे, म्हणजे छान आहेत तुमच्या चॅनलला व्ह्यूज. फक्त डेली व्हिडिओची गरज आहे. डेली नाही ना जमत, आठवड्यातून 4 ते 5 व्हिडिओ टाका, कारण तुमच्या चॅनलला व्ह्यूज चांगले आहेत, रिस्पॉन्स चांगला आहे. तुमच्या चॅनलमध्ये काहीच चुकी नाही आहे, आहे सगळं व्यवस्थित आहे. फक्त मी एकसुद्धा व्हिडिओ ओपन केलेला नाही आहे, त्यामुळे फक्त त्यामध्ये एखादं गाणं आहे का नाही ते माहीत नाही. पण कमीत कमी 5 ते 8 मिनिटाचा व्हिडिओ बनवा. बाकी तुमचा चॅनल चांगला आहे, तुम्ही म्हणजे जाऊ शकता, तुमचा चॅनल पुढे जाऊ शकतो, तुम्ही सक्सेस होणार. फक्त गरज आहे डेली व्हिडिओची, ते व्यवस्थित टाका, होऊन जाईल तुमचा चॅनल. त्यानंतर एक ताई आहेत कोमल्स व्लॉग. असं नाही ना ताई, तुमच्या चॅनलची लिंक कधीच कोणाला देऊ नका. तुमचा पण डिस्क्रिप्शन एवढं नाव व्यवस्थित दिलं, डिस्क्रिप्शन बॉक्स. अरे किती मी तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, मी आता कुणाला सांगणार नाही डिस्क्रिप्शन बॉक्स तुमचा चेंज करा, तुमचं तुम्ही बघा, कारण पर्याय नाही. आणि प्लीज नाही हा पण चॅनल पुढे जाऊ शकत, कारण 3 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ टाकला आहे, 5 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी, नाही ना असं चालत नाही, हा पण चॅनल नाही पुढे जाणार, अवघड आहे. कारण एवढं मी सांगत असते तरीसुद्धा का तुम्ही असं करताय मला तेच कळणं झालंय का. मला तर असं वाटतंय तुम्ही माझे व्हिडिओ कोणीच बघत नाही चॅनलवाले, कारण तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असता तर तुमच्या चॅनलमध्ये या चुका तुम्ही केल्या नसत्या, एवढं नक्की आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही राग येऊन देऊ नका, मला वाईट वाटतंय. कारण नाही, मी स्वतः आता कोणाचे चॅनल नाही चेक करणार, कारण एवढं सांगून सुद्धा तुम्ही चॅनलमध्ये नावं नाहीत, हे नाहीत, बऱ्याच गोष्टी आहेत. ठीक आहे ताई, तुमची मला बऱ्याच वेळा कमेंट आलेली, विदर्भ भन्नाट रेसिपी मराठी, तुम्ही बऱ्याच वेळेला ताई कमेंट केलेली, पण मी नाही तुमचा रिप्लाय देऊ शकले. तुम्ही सगळं व्यवस्थित आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स, चॅनलचं नाव सगळं व्यवस्थित आहे. फक्त काय झालं आहे, तुमचा चॅनल बरेच म्हणजे ठीक आहे, तुम्ही 2 वर्ष मेहनत करताय. ठीक आहे ताई, तुम्ही मला फक्त मेल करा एक, मी सांगते तुम्हाला काय करायचं. आणि बाकीचे चॅनल मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये चेक करेन, पण ज्या चॅनेलचं डिस्क्रिप्शन बॉक्स व्यवस्थित असेल, नाव असेल आणि व्हिडिओ आत्ता टाकलेले असतील ना, त्यांच्याच मी चॅनल चेक करणार, नाहीतर नाही करणार. कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं मनापासून सांगते, तरी तुम्ही माझं कोणीच काहीच ऐकत नाही.
उलट मला आता वाईट वाटायला लागलं आहे की मी पुढं आलेली की तुम्हाला यूट्यूबमध्ये बऱ्याच अशा माझ्यासारख्या ताई आहेत, त्यांना यूट्यूबमध्ये यायचं आहे. त्यांना म्हटलं चला आपण एक माहिती द्यावी, आपण एक मराठी माणसं आहोत, एकमेकांना सपोर्ट करावा. पण नाही, कारण मला आज खरंच मला म्हणजे मला असं वाटलं म्हणून मी काल रात्री एक व्हिडिओ टाकला आणि याच्या आधी पण व्हिडिओ टाकला. आणि मी याच्या पण आधी ज्या ज्या वेळेला चॅनल चेक केले त्यावेळेला काही गोष्टी तुम्हाला क्लिअर केल्या की प्लीज या गोष्टींची गरज आहे, या बेसिक गोष्टी आहेत. तुम्ही बेसिकच गोष्टी तुमच्या चॅनलमध्ये केले नाहीत तर पुढे अजून किती अजून बऱ्याच गोष्टी आहेत, मग त्या तुम्ही कशा करणार? म्हणजे काय केलं आहे, आलेत आपले व्हिडिओ काढलेत, अपलोड केलेत, दुर्लक्ष केले, असं नाही ना चालत. हे यूट्यूब आहे आणि इथं पेमेंट तुम्हाला घ्यायचं आहे, तुमच्या कामाचा मोबदला देणार आहेत, मग त्यासाठी तुम्हाला कष्ट तर घ्यावेच लागेल ना. असं नाही ना चालत यूट्यूबमध्ये. कारण अक्षरशः मला एवढं वाईट वाटतं ना हे चॅनल चेक करताना की एखाद्या लहान मुलांना सांगितलं ना तरी सुद्धा ते ऐकतात, पण का तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये चेंजेस करत नाही त्याचंच मला वाईट वाटतंय. कारण हे बघा, मला माहीत आहे मी पण यूट्यूबमध्ये 100% सक्सेस नाही आहे, थोडंफार मला यूट्यूबची माहिती समजते, पण मला काय असं वाटतं ज्या बेसिक गोष्टी आहेत ना त्या तरी तुम्ही चॅनलमध्ये व्यवस्थित. आता बघा 3-4 ताईंना मी सांगितलं, त्यांचे चॅनल व्यवस्थित आहेत, काहींनी म्हणजे डेली व्हिडिओ टाकलेत, मग ते नसताना सुद्धा त्यांचे व्हिडिओ पुढे गेले, मग हाच तर फायदा आहे ना. मग ह्या सगळ्या गोष्टी मी एवढ्या व्हिडिओमधून सांगते तरी तुम्ही कोणी ऐकत नाही. आता मग तुमचे चॅनल चेक करू का नको हा सुद्धा मला प्रश्न पडायला लागला. आणि मी एवढं म्हणजे मला वाटलं तुम्ही मला सगळे सपोर्ट कराल, पण नाही, तुम्ही मला कोणीच सपोर्ट करत नाही, याचंच मला आता वाईट वाटायला लागलं. कारण मला असं वाटलं की मी बऱ्याच जणांना यूट्यूबमध्ये पुढे नेऊ शकते, पण तुमच्या ह्या बेसिकच गोष्टी तुम्ही चॅनलमध्ये केल्या नाही तर तुम्हाला काय सांगणार आहे मी, त्यामुळेच तुम्हाला व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढत नाही. ठीक आहे, मला ठीक आहे, माझ्या बऱ्याच ताईंना दादांना वाईट वाटेल, त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते. तुमचा मला सपोर्ट आहे, मी म्हणत नाही, म्हणून तर मी तुम्हाला द्यायला सपोर्ट पुढे आले, पण तुम्हाला नाही घ्यायचा तर मी नाही ना काय करू शकत, मी प्रत्येकापर्यंत नाही पोहोचू शकत. आता मी एवढे चॅनल चेक केले तर तेवढ्या चुका मला आढळल्या, मग ज्यांना खरंच गरज आहे ना त्यांच्यापर्यंत मी पोहोचू शकत नाही. हे जर असे चॅनल चेक करत राहिले तर अशा आज बऱ्याच ताई आहेत की त्यांना भरपूर गरज आहे, पण मी त्यांच्यापर्यंत पोहोचूच शकत नाही ना, या गोष्टीचं मला वाईट वाटते. त्यामुळं प्लीज सगळ्यांनी या गोष्टी बेसिक तुम्ही शिकून घ्या, अन्यथा कोणाचं सुद्धा चॅनल पुढे जाणार नाही. का आणि सांगायची गोष्ट की मी तुमचे चॅनल चेक करता, कदाचित उद्या माझ्या चॅनलला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो, तरीसुद्धा मी रिस्क घेते तुमच्यासाठी. कारण तुम्ही बघितलाच ना यूट्यूबमध्ये एवढे यूट्यूबर्स आहेत पण कोणी कोणाचा चॅनल चेक करत नाही, पण मी आज तुमच्या सगळ्यांच्या करते. का तर मी एवढी मोठी रिस्क घेऊन मैदानात उतरले तरीसुद्धा तुमचा मला पाठिंबा नाही आहे. खरंच वाईट वाटलं मला आज तुमच्या चॅनल चेक करताना. ठीक आहे, कोणाला जर खरंच वाईट वाटलं असेल ना तुमच्या सगळ्यांना तर तुमच्या सगळ्यांची माफी मागते.